पुण्यामध्ये पुणे पोलिसांनी येरवडा पोलीस ठाण्यामधील सीसीटीव्ही ताब्यात घेतलेला आहे. अल्पवयीन आरोपीला पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा आणि बर्गर दिल्याचा आरोप झालेला आहे. सीसीटीव्ही तपासून कारवाई केली जाईल. पोलीस ठाण्यामध्ये कोणी राजकीय दबाव आणला का याची चौकशी केली जाईल असं पुणे पोलिसांनी म्हटलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती हे सीसीटीव्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. पुण्यातून आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, सुरुवातीपासूनच या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपीला पिझ्झा आणि बर्गर खाऊ घातले असा आरोप होत होता आणि त्या पार्श्वभूमीवरती आता सीसीटीव्ही ताब्यात घेत घेण्यात आल्यानंतर या संदर्भातलं स्पष्ट चित्र समोर येऊ शकेल. बालाजी.
नक्कीच गुरुप्रसाद, हा, हा फार मोठा चर्चेचा विषय होता की आरोपीला पिझ्झा कोणी खाऊ घातला आणि गेले पाच दिवस झाले याच्यावर समिती नेमली नव्हती, परंतु पुणे पोलीस आयुक्तांनी काल एक समिती नेमली. विशेष दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ही समिती काम करणार आहे आणि त्यातले सीसीटीव्ही फुटेज तपासणार होती आणि काल ते ताब्यात घेण्यात आलेले आहेत. कुणाचा राजकीय दबाव होता, कुणी त्यांना काय सांगितलं, या सगळ्या कर्मचाऱ्याची चौकशी आता ही समिती करणार आहे आणि नेमकं पिझ्झा कुणी आणला, कुणी खाऊ घातला हे समोर येणार आहे. मात्र प्रचंड पोलिसांवर टीका झाल्यानंतर पोलीस आयुक्तांनी ही चौकशी समिती नेमलेली आहे आणि यामध्ये खरंच राजकीय दबाव होता का हे पुढे येण्याची आता या सीसीटीव्हीच्या ह्याच्यातून आपल्याला दिसणार आहे. मात्र चार तासाचं सीसीटीव्ही घ्यायला पोलिसांना इतका वेळ का लागतोय अशी चर्चा होती, टीका होत होती. त्यावर आता पुणे पोलीस आयुक्तांनी एक विशेष समिती नेमून याचा तपास सुरू केला आणि त्या समितीनेच हे सगळे सीसीटीव्ही फुटेज आता ताब्यात घेतलेलं आहे. गुरुप्रसाद.
धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता या तपासामधनं नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहावं लागेल.